मुंबईतील ग्रँट रोड परिसरात सेक्स वर्कर बाजार जबरदस्तीने बंद करण्यात आल्याने गोरगरीब महिलांवर अन्याय सुरू असल्याचा आरोप उभा राहिला असून सहा जून दोन हजार पंचवीस पासून बंद असलेल्या ऐतिहासिक बाजारावर वीस जून रोजी पोलिसांनी धडक कारवाई केली. तसेच डीसीपीच्या स्टाफने दिनेश बिल्डिंगमध्ये आठ घरे फोडून महिलांना जबरदस्तीने पोलीस ठाण्यात नेल्याचा आरोप केला आहे. दरवाजे तोडून लूटमारी केल्याचीही शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यवाहीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. सेक्स वर्कर महिला कोणतेही गंभीर गुन्हे करत नसताना त्यांच्यावर ही दडपशाही होत असल्याची प्रतिक्रिया संघटनाने नोंदवली असून त्यासोबतच सामाजिक दृष्टिकोन ठेवून अनेक विकृती व्यक्तीपासून सुरक्षित अंतर राखण्यासाठी या महिलांचे योगदान दुर्लक्षित केले जात आहे. तसेच बाजार बंद झाल्यास समाजातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिकच गंभीर होईल असा सवाल आता जनतेसमोर उभा राहत आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना जबाबदारी घ्यावी लागेल का असा प्रश्न महाराष्ट्र निराधार देवदासी महिला संघटनेने विचारला असता या अन्यायाविरुद्ध एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजता डीसीपीच्या विरोधात मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष विलास रुपवते यांनी हा मोर्चा महिलांच्या न्याय हक्कासाठी असल्याचं स्पष्ट केलंय.